तर लोकसभा झाल्यानंतर केजरीवालांसारखी माझ्यावरती कारवाई करणार, आमदार रोहित पवारांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. भाजपच्या लोकांनीच ही माहिती सांगितल्याचं रोहित पवार म्हणतायत. तर लोकसभा झाल्यानंतर केजरीवालांसारखी माझ्यावरती कारवाई करणार असं आमदार रोहित पवार यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे.
कारवाई होणार म्हणजे होणार हे मला माहीत होतं, पण कारवाई होणार हे माहीत असताना सुद्धा जेव्हा तुम्ही भूमिका घेता त्याला आपण खरी भूमिका म्हणतो आणि ती भूमिका आपल्या आपल्या जीवनामध्ये घेणं फार महत्वाचं आहे. लोक सांगतात म्हणून हे करायचं ते करायचं हे होऊन चालत नाही. आमच्या बऱ्याच कारवाई झाल्यात, अजून बऱ्याच कारवाई होतील. लोकसभा झाल्यानंतर कदाचित अरविंद kejariwal साहेबांसारखं सुद्धा माझ्यावर कारवाई केली जाईल असं मला काही भाजपच्याच लोकांनी मला सांगितलेलं आहे, जे कोर टीम मध्ये तिथं बसतात आणि म्हणतात की लोकसभा होऊ द्या, झाल्यानंतर त्याच्याकडे बघूच आणि अरविंद kejariwal करू असं सांगितलं.
तर रोहित पवारांनी राष्ट्रवादीतील फुटीनंतरचा त्यांच्या मुलांसोबतचा किस्सा सांगितलेला आहे. मुलांनी आपल्याला पक्षफुटीनंतर माझ्या मुलांनी मला विचारलं की मी कोणासोबत आहे, तू जर आजोबासोबत नसतास तर आम्ही तुझ्याशी बोललो नसतो असं उत्तर मुलांनी दिल्याचं रोहित पवारांनी सांगितलंय.
माझ्या मुलांनी मला विचारलं की माझी मुलगी दहा अकरा वर्षाची, मुलगा सहा सात वर्षाचा आहे, लय कलाकार आहेत, पुढची पिढी फार पुढे जाणार आहे असं मला वाटतं, म्हणजे अडचणीतच आणणार आहे मला वाटतं, म्हणजे चांगल्या दृष्टिकोनातून. आता त्याच्यात त्यांनी मला विचारलं की तू, म्हणजे ते मला अरे तुरे म्हणतात, की तू आजोबा बरोबर आहे का काका बरोबर आहे ते सांग, कधी घटना घडली तेव्हा. मी म्हणलो बाबा का बरं? नंतर त्यांचं तुला प्रश्न काय विचारलाय तेवढंच उत्तर दे, म्हणून मी घाबरतो पुढच्या पिढीला. मी म्हणलो मी आजोबा बरोबर आहे. तर म्हणलं गुड, तू जर आजोबा बरोबर नसता राहिला तर आम्ही तुझ्याबरोबर बोललोच नसतो असं माझ्या मुलाने तिथं मला सांगितलं.